गावामध्ये तपेश्वरीला जाणारा जो रस्ता आहे अतिशय खराब आहे. महिला, पुरुष, लहान लहान लेकरं यायला जाण्यासाठी खराब रस्ता आहे. आमची एवढी विनंती आहे, शासनाला विनंती आहे, बाबा तुम्ही डांबरीकरण करून देण्यात यावे ही विनंती आहे. तिथं आमदार आमदार आलेले, तिथं परत ग्रामसेवक आलेले, त्यांनी नारळ फोडलेले आहेत, पण तरी हे तरीसुद्धा आमच्या गावाचा रस्ता बनला नाही. प्रत्येक वेळेस निवडणुकाजवळ आल्या तर नारळ फोडायचं, मतदान घ्यायचे आणि मतदान झालं तर परत ते त्या रस्त्याला कुणीही डोकून पाहत नाही. आणि आमच्या गावाला जे मोठ्या मोठ्या जे अधिकारी लोक आहेत, गावात गावा आमच्या गावाला जे मोठे मोठे लोक आहेत ते लोकंसुद्धा त्या त्या रस्त्याला कुणी लक्ष देत नाही. आपण आपले कामं पाहतात आणि काही काही लोकं तर त्या रस्त्याहून त्या रस्त्यासाठी नुसता पैसा खाण्याचा प्रयत्न करतात. त्या देवाच्या नावाखाली कुणीही नुसते हे नेत्याला आण, त्या नेत्याला आण आणि असं काम करा, तसं काम करा असं म्हणून ते मतं घेतात. आणि मतद मतदान झाल्यावर त्या रस्त्याकडे कोणी पाहत नाही, देवाकडे पाहत नाही आणि कुणी पाहत नाही. पण तो फटका लहान लहान लेकराला आणि वयोवृद्ध जे म्हातारे कोथरे जे आहेत ते लोक जातात तर त्याला पायाला त्रास होतो. पाण्या पावसामध्ये पाण्या पावसामध्ये चालता येत नाही. आणि आमच्या गावामध्ये प्रत्येक प्रत्येक समाजाचे त्या त्या मंदिराला दर्शन त्या मंदिराच्या दर्शन करायला जातात आणि प्रत्येक समाजाची ही इच्छा आहे बा ह्या ह्यो रस्ता झाला पाहिजे. तपेश्वर मंदिराला जो जाणारा रस्ता आहे हे डांबरीकरण करून शासनाने लवकरात लवकर द्यावे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शासनाला ही विनंती आहे.